नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. चला तर आज आपण इयत्ता पाचवीच्या गणित विषयातील विभाजक ह्या संकल्पनेचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, गणिताच्या विविध क्रियांमध्ये जसं आपण अभ्यासला आहे की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या अतिशय महत्त्वाच्या क्रिया आपण अभ्यासलेल्या आहेत. या क्रियांची आपणास ओळख झालेलीच आहे. याच्यातीलच एक महत्त्वाची क्रिया म्हणजे भागाकार होय. या भागाकाराच्या क्रियेमध्ये भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी ह्या सर्व संकल्पनांचा तुम्ही खूप अभ्यास केलेला आहे. चला तर आपण याच क्रियांमधील काही एक विशेष विभाजक ही संकल्पना जी आहे ती आपण आज विविध उदाहरणांद्वारे समजावून घेणार आहोत. बघा, आता मागच्याच पंधरा ऑगस्टच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम सादर केले. समजा त्या एखाद्या नृत्याला तुमच्या पाचशे रुपयाचं पारितोषिक मिळालं असेल आणि त्या नृत्य पथकामध्ये तुम्ही दहा मुले मुली असाल तर तुम्ही त्या मिळालेल्या बक्षिसाचं वाटप कसं केलं? बरोबर, तुम्ही काय केलं, भागाकार केला की पाचशे भागिले दहा असा भागाकार केला आणि प्रत्येकाच्या वाटणीला तुम्ही पन्नास पन्नास रुपये वाटून घेतले. ही जी क्रिया केली, ह्याच क्रियेमध्ये जर तुम्ही पथकातील दहा विद्यार्थ्यां किंवा दहा मुले मुली असण्याच्या ऐवजी बारा असते तर तुम्हाला समान वाटणी करता आली असती का? नाही. कारण असं की बाराच्या पाढ्यामध्ये किंवा बाराच्या पटीमध्ये पाचशे ही संख्या येत नाही. म्हणून अशा वेळेस आपण हे जे उदाहरण दोन्ही पाहिलं, या दोन्ही उदाहरणामध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस तुम्ही दहा मुले मुली होते म्हणजेच दहाने तुम्ही पाचशेला भागलं त्यावेळेस तुम्हाला बाकी शून्य आले आणि बाराने ज्यावेळेस तुम्ही पाचशेला भागलं त्यावेळेस मात्र बाकी शून्य येत नव्हते. मग ज्यावेळेस भागाकार करताना अशा प्रकारचा भागाकार होतो की बाकी शून्य येते, त्यावेळेस अशा भाजकाला आपण विभाजक असं म्हणणार आहोत. चला तर ही संकल्पना अजून दृढ होण्यासाठी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला संवाद रूपामध्ये एक माहिती किंवा उदाहरणं दिलेली आहेत, आपण त्यांना चित्ररूप दिलेलं आहे. चला तर आपण ह्या पीपीटी कडे जाऊया आणि आपल्याला अजून चांगल्या प्रकारे ते समजून कसं घेता येईल ते विविध उदाहरणांद्वारे आपण पाहूया. चला तर पीपीटी कडे जाऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला घटक आहे विभाजक. विभाजक या घटकाचा अभ्यास करताना आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये संवाद शैलीमध्ये आपणास जो पाठ्यांश दिलेला आहे आपण त्या पाठ्यांशाच्या आधारे आपण आता काय करूया की विभाजक ह्या संकल्पनेचा अभ्यास करूया. बघा, ह्या पहिल्याच चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की ह्या चित्रामध्ये दादा आपल्याला सांगतोय की माझ्याकडे चौऱ्याऐंशी खडू आहेत. ह्या चौऱ्याऐंशी खडूंचे सहा सहाचे गट तयार होतील का असा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्यांच्यासोबत जी मुलं आहेत त्या मुलांनी आता विचारचक्र त्यांच्या डोक्यामध्ये सुरू झालेलं आहे की आता सहा सहाचे गट करायचे म्हणजेच काय करायचे, तर त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की आपल्याला आता चौऱ्याऐंशीला सहाने भागायचं आहे. म्हणजेच त्यांनी ती विचार प्रक्रिया चालू केली आणि लगेच सूरज म्हणतो की मी सहाने भागून बघतो. चौऱ्याऐंशीला सहाने निशेष भाग जातो व भागाकार चौदा येतो. याचाच अर्थ की सहा सहाचे चौदा गट तयार होतात. म्हणजेच ह्या दोन संख्यांच्या क्रियामध्ये चौऱ्याऐंशी ही जी संख्या आहे ही विभाज्य आहे आणि सहा ही संख्या आहे हा विभाजक आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की सहा हे चौऱ्याऐंशीचे विभाजक आहेत. बघा, दादा सांगतात की खडूंची संख्या सहा, बारा, अठरा, छत्तीस, चौऱ्याऐंशी अशी असेल तर सहा सहाचे गट करून ते खडू संपतील. म्हणजेच सहा, बारा, अठरा, छत्तीस, चौऱ्याऐंशी ह्या संख्या सहाने विभाज्य आहेत किंवा त्यांना सहाने निशेष भाग जातो. सहाच्या पाड्यात येणाऱ्या प्रत्येक संख्येला सहाने भाग जातो. असंच आपण पाहिलं तर सातच्या पाड्यातील संख्या सातने विभाज्य असतात. म्हणजेच सातच्या पाड्यात येणाऱ्या सगळ्या संख्यांचे सात हा विभाजक असतो. तसंच पुढे आपण गेलो तर प्रत्येक संख्या ज्याचा पाढा असेल मग तो पाड्यातील सर्व संख्या ह्या नऊने विभाज्य असतात. म्हणजेच त्या सर्व संख्यांचा नऊ हा विभाजक असतो.
बघा, अंजूच्या देखील डोक्यामध्ये असाच विचार आला आणि तिने देखील तिच्या डोक्यामधली संकल्पना अशी मूर्त स्वरूपामध्ये पाहिली की सहाच्या पटीत चौऱ्याऐंशी येतात, म्हणून सहा, बारा, अठरा, छत्तीस, चौऱ्याऐंशी हे चौऱ्याऐंशी ह्या संख्येचे विभाजक आहेत अशी तिची संकल्पना दृढ झाली. पुढे सूरज बोलतो की माझ्याजवळ वीस मिलीलिटरचं माप आहे, त्याच्या साहाय्याने मला एक लिटर दूध मोजता येईल का? बघा, हा प्रश्न आता आपण सोडवणारच आहोत, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की आपण दररोज दूध खरेदी करतो आणि त्यावेळेस दूधवाल्याजवळ आपल्याला दूध देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची मापं असतात. तुम्ही ती पाहिली असतील, काही जणांनी पाहिली नसतील, तर चला आपण आज ती मापं देखील इथे आपल्या स्क्रीनवर पाहूया. बघा, दूधवाल्याकडं किंवा जी लोक किंवा जे दुकानदार द्रवपदार्थ मोजतात, म्हणजे द्रवाची जी धारकता मोजण्याची परिमाण असतं त्याच्यामध्ये मिलीलिटर हे परिमाण वापरलं जातं. आणि आपल्याकडे बघा, दुधाचं मोजमाप करण्यासाठी त्या दूधवाल्याकडं वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या मापांची वेगवेगळ्या परिमाणांची मापं त्याच्याकडे आहेत. पहिला माप आहे पन्नास मिली म्हणजे पन्नास एम एल, दुसरं माप आहे शंभर एम एल, तिसरं माप आहे दोनशे एम एल, तिसरं माप आहे पाचशे एम एल म्हणजेच अर्धा लिटर, आणि एक लिटर सगळ्यात मोठं माप त्याच्याकडे आहे एक लिटर. एक लिटर म्हणजेच एक हजार मिली त्याला आपण म्हणतो. मग आता बघा, आपला प्रश्न आहे की सूरजकडे दोनशे एम एलचं माप आहे, दोनशे एम एलचं माप त्याच्याकडे असेल आहे आणि एक लिटर दूध मोजण्यासाठी त्या मापाचं मोजमाप, त्याचं म्हणणं आहे की निशेष भाग जातो का, दूध काहीच शिल्लक राहणार नाही असं मी मोजमाप करू शकेन का? तर त्याचं उत्तर आपण आता प्रत्येक मापाने दूध मोजत जाऊया आणि आपलं दोनशे एम एलच्या मापानं एक लिटर दूध मोजता येतं का, त्याचं उत्तर आपल्याला शेवटी आपोआपच मिळणार आहे. बघा, तर आपण पहिला माप घेऊया पन्नास मिलीलिटरचं. पहिल्या मापामध्ये आपण जर पाहिलं तर पन्नास मिलीचे माप वापरल्यास ते वीस वेळा भरावे लागेल असा त्या मुलांनी निष्कर्ष काढला आहे. त्यांनी एक लिटर दूध पन्नास मिलीच्या त्या मापामध्ये एकदा, दोनदा, तीनदा, चारदा असं प्रयोग केला आणि शेवटी वीस वेळा असं माप भरावं लागलं. त्यावेळेस एक लिटर दुधाची मोजणी अगदी अचूकपणे बरोबर झाली. त्यानंतर दुसरं जे माप आहे ते आहे शंभर मिलीलिटरचं. शंभर मिलीलिटर दूध किंवा शंभर मिलीलिटरच्या मापामध्ये एक लिटर म्हणजे एक हजार एम एल दूध मोजण्यासाठी त्यांना दहा वेळा ते माप भरावं लागलं. म्हणजेच शंभर मिलीचे माप वापरल्यास ते आपल्याला किती वेळा भरावं लागेल? दहा वेळा भरावं लागेल असा त्यांनी निष्कर्ष काढला. त्याच्यानंतर पुढचं माप त्यांनी घेतलं दोनशे मिलीचं. बघा, आता आपला जो प्रश्न होता सूरजने विचारलेला की माझ्याकडे दोनशे मिलीलिटरचं माप आहे, मी त्याच्यातने एक लिटर दूध मोजू शकतो का? तर आता इथे उत्तर येतं, आपल्याला ते उत्तर मिळतं. बघा, दोनशे मिलीचे माप वापरल्यास ते पाच वेळा भरावे लागेल, म्हणजेच इथं दोनशे गुणिले पाच एक हजार उत्तर आलेलं आहे. म्हणजेच त्याचं जे एक लिटर दूध मोजण्याचा त्याचा जो प्रश्न होता की दोनशे मिलीलिटरमध्ये मी ते मोजू शकतो का, तर ते उत्तर आहे होय, आणि दोनशे मिलीलिटरचं माप त्याला पाच वेळा भरावं लागणार आहे. आता पुढे बघूया, पुढचं जे माप आहे ते आहे पाचशे मिलीलिटरचं. बघा, आता पाचशे मिलीलिटरचं जर माप आपण वापरलं तर आपल्याला ते किती वेळा भरावं लागेल बरं? बरोबर, पाचशे मिलीलिटरचं माप वापरल्यास ते आपल्याला दोन वेळा भरावं लागेल, तेव्हा एक लिटर दूध पूर्ण होईल. त्याच्यानंतर पुढे आहे, पुढे सर्वात मोठं त्याच्याकडचं माप एक लिटर. एक लिटरचं माप आपल्याला किती वेळा भरावं लागेल? बरोबर, एक लिटरचं माप वापरल्यास ते आपल्याला एकदाच भरावं लागेल आणि एकदाच भरून ते आपल्याला एक लिटर दूध आपण मोजू शकतो. अशा प्रकारे आपण आता पाहिलं की एक लिटर दूध मोजण्यासाठी आपण वेगवेगळी मापं वापरली. म्हणजे याच्यामध्ये आपण पाहिलं की आपण पन्नास मिलीलिटर पासून ते एक हजार मिलीलिटर म्हणजे एक लिटर पर्यंतची आपण मापे पाहिली आणि ह्या सर्व मापांद्वारे आपण काय केलं, एक लिटर दूध हे मोजून पाहिलं आणि त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं की एक हजार मिलीलिटर दूधला आपण पन्नासने भागलं, त्याच्यानंतर शंभरने भागलं, त्याच्यानंतर दोनशेने भागलं, त्याच्यानंतर पाचशेने भागलं, त्याच्यानंतर आपण एक हजार म्हणजे एक लिटरच्या मापाने देखील मोजलं. तर अशा प्रकारे आपण पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे आणि एक हजार हे जे मापं होती किंवा ह्या ज्या संख्या आहेत ह्या एक हजारला काय करतात, विभागतात, म्हणजे बाकी शून्य ठेवतात. म्हणजेच हे सर्व एक हजारचे काय आहेत, विभाजक आहेत असं आपण म्हणू. बघा, आता एवढेच एक हजारचे विभाजक आहेत का, याच्यापेक्षा जास्त एक हजारचे विभाजक असू शकतात. आता कुठलीही संख्या झाली तर तिचे एकापेक्षा अधिक विभाजक असू शकतात. आता हेच आपण आपल्या पुढील व्हाईट बोर्डवर आपण विविध उदाहरणं घेऊ आणि विभाजक ही जी संकल्पना आहे ती आपण स्पष्ट करून घेऊया. चला तर आता आपण आपल्या व्हाईट बोर्डकडे वळूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, विभाजक ही संकल्पना अजून दृढ करण्यासाठी आपण अजून फळ्यावर विविध उदाहरणं पाहूया. सर्वात अगोदर आपण बघूया की एक संख्या घेऊया आठ. आठ या संख्येचे आपण आता विभाजक पाहूया. सर्वप्रथम तुमच्या मनात विचार आला असेल की आठ ही संख्या दोनच्या पाढ्यात येते, मग आपण तिला दोन ने काय करूया, भाग लावूया. बे चौक आठ. परत चाराला आपण दोनचा भाग लावू शकतो, बे दुने चार. पुन्हा दोनाला आपण भाग लावू शकतो, बे एके बे. अशा प्रकारे तुम्ही आठचे काय केले, विभाजक शोधले. आपण अशा प्रकारे विभाजक शोधतो, यालाच एखाद्या संख्येचे अवयव पाडणे किंवा विभाजक काढणे असं आपण म्हणतो. आता बघा आठ या संख्येचे कोणकोणते विभाजक झाले बरं. सगळ्यात अगोदर आपण बघूया एक, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर चार आणि त्याच्यानंतर आठ. म्हणजे आठ या संख्येला एक, दोन, चार, आठ अशा प्रकारचे विभाजक आहेत. त्यानंतर आपण बघा दुसरी छोटी संख्या घेऊया पाच. पाच या संख्येचे विभाजक काढा. आता आपण इथे बघूया की पाचला दोन ने भाग जातो का, नाही जात, तीन ने जातो का, नाही, चार ने जातो का, नाही. अशा वेळेस आपण पाचला पाचनेच भाग देतो आणि पाच एके पाच. बघा आता पाचचे जर आपण अवयव पाहिले तर एक आणि पाच, एक आणि पाच हे दोनच अवयव आपणास इथे दिसून, म्हणजे कोणतीही संख्या जर आपण घेतली की जर तिला त्याच संख्येने भाग जात असेल तर एक आणि पाच किंवा एक आणि तीच संख्या अशा किमान दोन अवयव तरी त्या संख्येला असतातच. आता पुढे आपण अजून एक संख्या पाहूया. दहा ही संख्या घेतली. दहा या संख्येचे आपण अवयव पाडूया किंवा विभाजक शोधूया. बघा जेवढा जास्त सराव आपण घेणार आहोत तेवढाच तुमची विभाजक ही संकल्पना दृढ होणार आहे. बघा आता आपण सर्वात लहान पाढा आपला कोणता असतो, दोनचा. आपण दोन ने भाग देऊन बघूया. दोनच्या पाड्यामध्ये दहा येतात म्हणून दोन ने निश्चित भाग लागतो, आपल्याला माहित आहे, बे पंचे दहा. त्यानंतर पाचाला आपण आता मगाशीच पाहिलं, पाचाला पाचानेच भाग जातो, पाच एके पाच. म्हणजे आता दहाचे अवयव जर आपण पाहिले तर एक, पाच आणि दहा अशा प्रकारे त्याचे तीन अवयव आहेत. अजून आपण सखोल अभ्यास करूया. अजून थोडी मोठी संख्या घेऊया जेणेकरून ते अवयव वाढत जातील.
आता पुढे आपण पुढची संख्या घेऊया बारा. बारा या संख्येचे अवयव पाडताना आपण याच्या अगोदर पाहिलेलं आहे की दोनची, पाचची आणि दहाची कसोटी पाहिलेली आहे. या कसोटींच्या आधारे सर्वप्रथम एकक स्थानी दोन असल्यामुळे दोनने भाग लागेल आपल्याला माहित आहे. दोनच्या पाढ्यामध्ये बारा येतात हेही आपल्याला माहित आहे. बेसक बारा. त्याच्यानंतर पुन्हा सहाला भाग लागतो दोनाचा, बे त्रिक सहा. तीनाला तीनानेच भाग लागतो, तीन एके तीन. अशा प्रकारे बाराचे अवयव आपण जर पाहिले तर एक, तीन, सहा आणि एकच्या नंतर आपण इथे दोन लिहू शकतो, दोन आहेत, त्याच्यानंतर तीन, सहा आणि बारा. अशा प्रकारे आपण बाराचे अवयव पाडू शकतो. त्यानंतर पुढील संख्या अजून एक घेऊया अभ्यासासाठी, सोळा ही संख्या घेऊया. सोळाचे अवयव पाडूया. सोळा ही देखील समसंख्या आहे, एकक स्थानी सहा आहेत म्हणून सर्वात अगोदर लहान विभाजक आपण घेऊया दोन, बे आठे सोळा. पुन्हा आठाचे अवयव पाडायचे, आठाला दोनाचा भाग जातो, बे चौक आठ. चाराला पुन्हा दोनाचा भाग जातो, बे दुने चार. दोनाला पुन्हा दोनाचा भाग जातो, एकाने भाग गेला, बे एके बे. आता आपण जर पाहिलं तर सोळाचे अवयव पहा. सोळाचे अवयव येतात एक, दोन, त्याच्यानंतर चार, आठ आणि सोळा. अशा प्रकारे तुम्ही जेवढी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवाल तेवढं तुम्हाला काय करता येईल, अवयव काढण्याची किंवा विभाजक शोधण्याची ही जी प्रक्रिया आहे ही तुम्हाला अजून सुलभ वाटत जाईल. त्यानंतर बघा, इयत्ता पाचवीला तुम्ही आहात आणि इयत्ता पाचवीमध्ये तुम्हाला स्कॉलरशिपला पण बसायचं असतं, शिष्यवृत्ती परीक्षेला तुम्ही बसता. अशा वेळेस हे ही जी विभाजक काढण्याची प्रक्रिया आहे ही सोपी आहे, परंतु एखाद्या संख्येला किती विभाजक असू शकतील असा प्रश्न आपल्याला शिष्यवृत्तीमध्ये येत असतो. आणि अशा वेळेस तुम्हाला सर्वप्रथम हे विभाजक शोधता येणं खूप महत्त्वाचं असतं. अजून आपण मोठमोठ्या संख्या घेऊ, अगोदर विभाजक काढू आणि नंतर शेवटी आपण एखाद्या संख्येला किती विभाजक असू शकतात ते आपण नंतर पाहूया. आता अजून आपण मोठी एक संख्या घेऊया. आपण हळूहळू संख्या वाढवत चाललोय जेणेकरून आपली अवयव संख्या ही वाढत जाईल. त्याला किती मॅक्झिमम विभाजक असतात आपल्याला ते पाहता येणार आहे. आता आपण बघूया बत्तीस ह्या संख्येचे आपण अवयव पाडूया. बत्तीसचे अवयव पाडताना सर्वप्रथम आपण दोनने भाग लावूया, कारण एकक स्थानी दोन आहेत म्हणजे दोनाने निश्चित भाग जाईल, हे आपण आपल्या कसोटीमध्ये शिकलेलो आहोत. बघा, बे एके बे, राहिला एक, बे सक बारा, म्हणजे कितीचा भाग लागला, सोळाचा भाग लागला. पुन्हा पुन्हा दोनाचा भाग लावूया, बे आठे सोळा. त्याच्यानंतर पुन्हा दोनाचा भाग लावूया, बे चौक आठ.
त्याच्यानंतर पुन्हा दोनाचा भाग लावूया, बे दुने चार, पुन्हा दोनाचा भाग लागला बे एके बे. अशा प्रकारे आपण हे अवयव काढलेले आहेत किंवा विभाजक त्याचे शोधलेले आहेत. अजून थोडी मोठी संख्या घेऊया, पन्नास ही संख्या घेऊया. पन्नास संख्येचे आपण अवयव काढूया. पन्नासला एकक स्थानी शून्य असल्यामुळे दोनाने निश्चित भाग जाईल. सुरुवात दोनाने करूया. बघा, बे दुने चार, राहिला एक, त्याच्यावर शून्य, बे पंचे दहा. आता बघा पंचवीस आले. पंचवीसला भाग लागतो पाचाचा, पाचाच्या पाड्यात पाचाच्या पट्टीत पंचवीस असल्यामुळे पाचा पाचा पंचवीस असा आपण भाग लावला. त्याच्यानंतर पाचाला पुन्हा पाच एकाचाच भाग लागेल, पाच एके पाच. बघा अशा प्रकारे इथे आपण पन्नासचे देखील विभाजक काढलेले आहेत. आता एक मोठी संख्या अजून घेऊया, त्याच्यापेक्षा मोठी घेऊया. आता पहा पंच्याऐंशी ही संख्या मी घेतो. पंच्याऐंशी संख्येला सर्वप्रथम कसोटीचा विचार केला तर आपण पाचने भाग लागेल. बघा पाचाने भाग लावूया. इथे आठाला भाग द्या, पाच एके पाच, राहिले तीन, तीनावर पाच पस्तीस, पाच साता पस्तीस. आता सतरा ही संख्या आहे. सतराला दोनाचा तीनाचा चाराचा भाग लागत नाही, सतराला फक्त सतराचाच भाग लागतो. सतरा एके सतरा. म्हणजे अशा प्रकारे आपण बत्तीस, पन्नास, पंच्याऐंशी ह्या संख्यांचे विविध अवयव आपण काढायला शिकलो. आता बघा जशी जशी संख्या मोठी होत जाते आणि जशी समसंख्या मोठी असेल, समसंख्या मोठी असेल तर अवयवांची यादी खूप मोठी होत जाते. ज्यावेळेस पुढे तुम्ही जाल आणि तुम्हाला लसावी मसावी हा भाग येईल त्यावेळेस तुम्हाला या अवयवांची खूप मदत होईल. त्यावेळेस ज्याला अवयव व्यवस्थित काढता येत असतील अशा विद्यार्थ्याला लसावी आणि मसावी हा जो पुढील घटक आहे हा अगदी सुलभपणे समजणार आहे. आता बघा पुढे आपण अजून थोडी मोठी संख्या घेऊ. ही जी विभाजक काढण्याची संकल्पना आहे ती दृढ होईल. बघा आपण पुढे आता एक मोठी संख्या घेऊया शंभर. आता शंभरचे अवयव पाडूया. शंभरचे अवयव पहा. सर्वप्रथम आपण एकक स्थानी शून्य असल्यामुळे दोनाने भाग देणार आहेत. बे पंचे दहा आणि हा शून्य, म्हणजेच पन्नास दुने शंभर, आपल्याला पन्नास मिळाले. पन्नासला देखील दोनाने भाग लागतो. बे दुने चार, राहिला एक, बे पंचे दहा, पंचवीसचा भाग लागला. त्याच्यानंतर पंचवीसला पाचाचा भाग लागतो, पाचा पाचा पंचवीस, पुन्हा पाचाला आपण भाग लावूया, पाच एके पाच. बघा अशा प्रकारे आता शंभरचे आपण विभाजक पाडलेले आहेत, विभाजक काढलेले आहेत, अवयव पाडलेले आहेत, एक, पाच, पंचवीस, पन्नास, शंभर आणि इथे आहेत दोन. आता पहा, आता हेच अवयव आहेत का, एवढेच अवयव आहेत का? तर जस जशी संख्या मोठी होत जाते तस तसे त्यांच्या अवयवांची संख्या वाढत जाते. आता इथे जरी आपल्याला एवढेच दिसत असले तरी याच्यापेक्षा अजून जास्त अवयव असण्याची शक्यता येथे आहे. आता ती शक्यता पहा, आता इथे शंभर आहेत, आता इथे कुठेही चार आलेले नाहीत, परंतु चारने शंभरला भाग जातो आपल्याला माहित आहे. आता बघा त्याला कारण असं की इथे या दोघांचा जर गुणाकार केला बे दुने चार, म्हणजे चाराने देखील चार हा देखील शंभरचा एक विभाजक असू शकतो. त्याच्यानंतर पंचवीस तर आहेच. आता त्याच्यानंतर बघा दोन आणि पाचचा आपण जर गुणाकार केला पाच दुने दहा, तर दहाने देखील या शंभरला भाग लागतो, म्हणजे दहा ही संख्या देखील शंभरची काय आहे, विभाजक आहे. मग आता आपल्याला नक्की ती संख्या समजेल कशी, त्याच्यासाठी आपण शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक प्रश्न असतो की दिलेल्या संख्येला जास्तीत जास्त किती विभाजक असू शकतात. आता हे आपल्याला बघा इथं आपण जर शोधायचं ठरवलं तर आता इथे समजा शंभरचा पहिला एक अवयव झाला एक, दुसरा झाला दोन, तीन ने तीन हा अवयव नाही, त्याच्यानंतर चार हा एक अवयव येतो, चार नंतर पाच, सहाने भाग लागत नाही, सातने लागत नाही, आठने देखील भाग लागणार नाही, नऊ नाही, त्याच्यानंतर दहा, त्याच्यानंतर अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, चौदा नाही, पंधरा नाही. पुढे आपल्याला अशा प्रकारे जर आपण ते बघत गेलो तर याची संख्या साधारणतः इथे आपण अवयव काढलेले पंचवीस, पन्नास आणि हा शंभर. अजून एक याच्यामध्ये अवयव असण्याची शक्यता आहे, कारण एकूण आपले ते सूत्र आहे त्या सूत्रानुसार जर आपण केलं तर आता बघा एक सूत्र तुम्हाला सांगतो आणि हे कसं शोधायचं ते पण सांगतो. आता इथे बघा दोन किती वेळ आलेत, दोन दोन हे अवयव किती वेळ आलेत, दोन वेळ आलेत, म्हणजेच दोन त्याच्यामध्ये एक मिळवायचा झाले तीन. त्याच्यानंतर पाच पाच किती वेळ आलेत, दोन वेळ आलेत, त्याच्यामध्ये पण मिळवायचा एक आणि येतात तीन. आता ह्या दोघांचा काय करायचं, गुणाकार करायचा, गुणाकार आला नऊ, म्हणजे शंभरला एकूण किती अवयव असायला पाहिजेत, नऊ अवयव असायला पाहिजे.
बरोबर. आता तेच ना अवयव कसे शोधायचे आपण ते पण पाहूया. अजून एक शेवटचं उदाहरण घेतो आणि मग आपण ही विभाजक संकल्पना आहे ही तुमची अजून दृढ होईल असं आपण पाहूया. आता एक उदाहरण घेऊया. शंभरच्या ऐवजी आता आपण दोनशे घेऊया, म्हणजे जास्तीत जास्त जी उदाहरणं दिल्यानंतर आपल्याला संकल्पना दृढ होण्यास जी मदत होईल ती ह्या उदाहरणातून आपल्याला होणार आहे. बघा याला भाग लावूया दोनाचा, बे एके बे आणि शून्य शून्य. त्याच्यानंतर दोनाने भाग लागला शंभरला तर पन्नास येतील, पन्नासला दोनाने भाग लागला पंचवीस येतील, पंचवीसला पाचाने भाग लागला पाच येतील, पाचाने पाचाला भाग दिला एकाच. बघा आता इथे पण आपण पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पन्नास दुने शंभर आणि शंभर दुने दोनशे. बघा आता इथे अवयव दिसताना तुम्हाला कमी दिसतील, एक दोन तीन चार पाच सहा सात दिसतील, परंतु याला जास्तीत जास्त किती अवयव असू शकतील हे आपण आता पाहूया आणि नंतर त्याचा आपण पडताळा देखील घेऊया. आता आपला जो नियम आहे की त्याप्रमाणे बघा दोन दोन किती वेळा आले, तीन वेळा आले. दोन हा अवयव इथे अवयव पाडताना किती वेळा आलाय, तीन वेळा, त्याच्यामध्ये एक मिळवूया, झाले चार. त्याच्यानंतर इथे पाच पाच हे अवयव किती वेळा आलेत, दोन वेळा आले, त्याच्यामध्ये मिळवूया एक, दोन आणि एक झाले तीन. आता इथे बघा चार आणि तीनाचा गुणाकार करा, चार त्रिक बारा, म्हणजे एकूण अवयव किती असायला पाहिजेत, दोनशे ह्या संख्येला एकूण विभाजक बारा असले पाहिजेत. आता बघा आपण सुरुवात अशी करायची, आता ही टॅली कशी करायची, आपल्याला मधले अंक मिळत नाही लवकर, मग आपण ते कसं करायचं, सुरुवातीला इकडे एक घ्यायचा आणि शेवटी इकडे लिहायचे दोनशे. बघा हे दोन अवयव तर झाले, त्याच्यानंतर जर दोनाने गुणलं तर किती येतील इथे शंभर. असं आपण लहान लहान करत जायचं. तीनाने भाग लागत नाही, चाराने भाग लागतो. बघा चाराने दोनशेला जर भागलं तर किती येणार इथे पन्नास. पाचाने भाग देऊया, पाचाने भाग लागतो, पाचाने भाग दिला तर किती येतील चाळीस, बरोबर. त्यानंतर सहाने भाग लागतो का, नाही लागत. साताने भाग लागत नाही. आठने भाग लागतो बघा, आठ दुने सोळा, राहिले चार, आठा पंचेचाळीस म्हणजे पंचवीसचा भाग लागला. त्याच्यानंतर बघा नऊने लागत नाही, दहाने भाग दिला तर दहाने भाग दिला तर किती येणार, वीस येणार, बरोबर. आता बघा अजून अजून आपण बघा किती झाले बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आता याच्यामध्ये अजून किती भाग लागतो आपण बघूया. म्हणजे इथे आपल्याला जे निर्धारित आपण जे विचार केलेला आहे की किती येऊ शकतात तेवढे अवयव इथे आपल्याला आलेले आहेत. आता शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि त्याच्यामध्ये साहजिकच आपल्याला ह्या एकूण एखाद्या दिलेल्या संख्येला किती अवयव असू शकतात हे दिलं जातं आणि आपल्याला ते शोधता येतं. चला तर आता तुम्हाला शेवटचा टप्पा आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला हे चांगल्या प्रकारे विभाजक कसे काढायचे आणि दिलेल्या अवयव असतील किंवा दिलेल्या एखाद्या संख्येचे विभाजक कसे काढायचे हे तुम्हाला समजलं असेल. तसेच एखाद्या दिलेल्या संख्येला किती अवयव असू शकतात हे देखील तुम्ही चांगल्या प्रकारे काढू शकता. चला तर पीपीटी वर मी तुम्हाला गृहपाठ देतो आणि तो तुम्ही गृहपाठ करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आता आपण वेगवेगळी जी उदाहरणं होती ती सगळी आपण पाहिलेली आहेत. यावरून आपल्या लक्षात आलं की दिलेल्या संख्यांचे विभाजक किंवा अवयव कसे काढायचे ते आपण या व्हाईट बोर्डवर पाहिलेले आहेत. आता तुम्हाला गृहपाठासाठी मी काही संख्या देतो. बघा, पुढील संख्यांचे विभाजक लिहा. चाळीस, अठ्ठ्याऐंशी, एकशे बत्तीस, पाचशे, सातशे पंचेचाळीस या संख्यांचे विभाजक लिहिण्याचं काम तुम्ही तुमच्या गृहपाठामध्ये करायचे. तसंच पुढील संख्यांच्या विभाजकांची संख्या लिहा. आता तुम्हाला आपल्या दिलेल्या सूत्रानुसार तुम्हाला काय करायचं आहे, ऐंशी, तीनशे, चारशे ह्या संख्यांचे मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त विभाजक किती असू शकतात हे तुम्हाला शोधायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये दिलेल्या संख्यांचे विभाजक कसे शोधायचे, दिलेल्या संख्यांना जास्तीत जास्त किती विभाजक असू शकतात हे आपण डिजिटल बोर्ड आणि व्हाईट बोर्डवर दिलेल्या विविध उदाहरणांवरून तुम्ही सगळं समजून घेतलेलं आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला हा घटक चांगला समजला असेल आणि तुम्हाला पुढील गणितांसाठी त्याचा चांगला उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.